की महिला आपल्या या शेळीपालनाच्या ट्रेनिंगला खूप कमी येतात. त्या कुठल्या ट्रेनिंगला जातात? टेलरिंग, त्याच्यानंतर ब्युटी पार्लर, केक बनवणे, असे जे व्यवसाय आहेत या व्यवसायाकडे महिलांचा कल असतो. मी तुमचं सगळ्यांचं धन्यवाद आणि शुभेच्छा एवढ्यासाठी देतो आहे की तुम्ही काहीतरी वेगळं करण्याचा विचार केला. एक लक्षात घ्या, 25ची बॅच असते तर त्यात एक किंवा दोन कुक्कुटपालनाला आणि डेअरी फार्मिंगला म्हणजे दुग्ध व्यवसायाच्या प्रशिक्षणाला 25 ते 30मध्ये एक किंवा दोनच महिला असतात आणि इथे 20 महिला एकत्र आलेल्या आहेत की त्यांची अशी इच्छा आहे की शेळीपालन करायचं आहे. आता तुम्ही या प्रशिक्षणाला आलात याचा अर्थ तुम्ही शेळीपालन करणार आहात किंवा ज्या करतायत ते त्या शेळीपालनामध्ये अपग्रेडेशन करतील किंवा सुधारणा करतील असा विचार करूनच आपण इथून बोलणार आहोत. तुम्ही आता शेळीपालक आहातच असा विचार करून आपण इथून बोलणार आहोत. आता मुळात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, शेळीपालन आणि कुक्कुटपालन हा एवढा सोपा व्यवसाय आहे की मी प्रत्येकाला सांगतो, प्रत्येक बॅचला सांगतो, जर हा व्यवसाय तुम्हाला जमला नाही तर तुम्ही आयुष्यात कुठलाही व्यवसाय करायचा नाही. तुम्ही नोकरी करायची किंवा कुठेतरी रोजंदारीवर कामाला जायचं. एवढा सोपा हा व्यवसाय आहे. आणि हा व्यवसाय करण्यासाठी तुम्ही स्त्री आहात, पुरुष आहात, तुमचं वय कमी आहे, तुमचं वय जास्त आहे, तुम्ही खूप शिकलेले आहात, तुम्ही अडाणी आहात, हा कुठलाही अडथळा येत नाही. फक्त तुमची इच्छा आणि कष्ट करण्याची तयारी. लक्षात घ्या, शेळीपालन हा एक असा व्यवसाय आहे की प्रत्येक 18 महिन्यात तुमचे पैसे डबल होतात. कोणी बँकेत FD केली आहे, फिक्स डिपॉझिटला पैसे टाकलेत? जर फिक्स डिपॉझिटला तुम्ही लाख रुपये टाकले तर त्याचे 2 लाख व्हायला बँक किती वर्ष घेते? मिनिमम 8 वर्ष ते 9 वर्ष, म्हणजे 8.5 वर्षाचा. जे पैसे तुम्ही बँकेत टाकलेत ते 8.5 वर्षामध्ये डबल होणार आहेत. आणि जर तेच पैसे तुम्ही शेळीपालनात लावलात आणि कष्ट केलात तर ते पैसे 18 महिन्यात 100% डबल होतात. ॲक्च्युली 3 पट होतात. पण मी तुम्हाला स्वप्न दाखवणार नाही, मी स्वप्न विकायला इथे आलो नाही, कारण मी फक्त तुम्हाला प्रशिक्षण देणार. फ्युचरमध्ये तुम्हाला काही अडचणी असतील तर त्याच्यासाठी मदत करणार.
पण मला तुमच्या बकऱ्या विकत घ्यायच्या नाही आहेत आणि मला तुम्हाला बकऱ्या विकायच्या नाही आहेत, त्याच्यामुळे कुठलंही स्वप्न तुम्हाला दाखवणार नाही. मी जे तुम्हाला दाखवणार आहे ना त्याच्या कमीत कमी डबल ते 3 पट पैसे तुम्हाला या व्यवसायामध्ये मिळू शकतात. या व्यवसायाकडे वळूया. ज्यांना ज्यांना शेळ्या माहीत आहेत किंवा ज्यांच्याकडे शेळ्या आहेत त्यांनी आता उत्तर द्यायचे आहेत किंवा तुम्हीही दिलेत तरी चालेल. मला सांगा, शेळी किती दिवसांनी पहिल्यांदा माझावर येते किंवा किती महिन्यांनी पहिल्यांदा माझावर येते?
6 महिन्याचे झाल्यावरच.
6 महिन्यांची. अजून बरं, शेळी एकदा समजा फळली की ती किती दिवसांनी पिल्लू देते?
6 महिने.
6 महिन्यांनी. त्यानंतर शेळीचं वय किती आहे, किती दिवस जगू शकते शेळी?
10 वर्ष का
नाही, काही हरकत नाही. एक लक्षात घ्या, बेसिक थिंग काय माहिती आहे का, आपण मूळचे शेतकरी आहोत, बरोबर आहे.
तो काय आमच्या हातात नाही.
शेतकऱ्याची जी लाईफ होती पूर्वी, आत्ता समजा पण पूर्वीची लाईफ होती, शेतकऱ्याकडे काय असते, 2 गाई, 2 बैल, 4 शेळ्या, 10 कोंबड्या, गावठी कोंबड्या, या वंशम परंपरागत. मला तुम्ही सांगा की कोंबडी पाळायला किंवा शेळी पाळायला तुमच्या कितव्या पिढीने पाळायला सुरुवात केली, तुम्हाला काही माहिती आहे? हे वंश परंपरागत होत आलंय. म्हणजे कोंबड्या कशा पाळायच्या, शेळ्या कशा पाळायच्या हे माझ्यापेक्षा तुम्हा सर्वांना चांगलं माहीत आहे. मग तरी मी इथे आलोय आणि तुम्ही माझ्या समोर आहेत का? तर आपण वंश परंपरागत या गोष्टी करत आलो, परंतु त्यातून काहीही उत्पन्न तयार झालं नाही किंवा त्यातून कुठलाही व्यवसाय तयार झालेला नाही. आज आपण काय शिकणार आहोत तर या गोष्टीची, बघा, आपण कोंबड्या पाळतो, बकऱ्या पाळतो, बकरी पाळली पाळली, मोठी झाली झाली, फळली फळली, गाभण राहिली राहिली, पिल्लू दिलं दिलं, जगलं जगलं, मेलं मेलं, अशा प्रकारचं शेळीपालन आपण करतोय. त्याच्यामुळे त्यातून तुम्हाला कुठलंही उत्पन्न मिळत नाही आणि मिळालंच तर ते एकदम थोडंफार आहे. आता तुमच्याकडे बकऱ्या किती आहेत सध्या?
5-6 बकऱ्या आहेत.
5-6 बकऱ्या आहेत. 5-6 बकऱ्यात तुम्ही खरोखर चांगलं उत्पन्न चालू करू शकता, ठीक आहे. तर ही जी गोष्ट आहे हीच तुम्हाला मी सांगणार आहे की हे जे काही तुमच्याकडे आहे किंवा तुम्ही करणार आहात त्याला व्यावसायिक रूपांतर कसं द्यायचं आणि या शेळ्यांबद्दल प्रॉपर माहिती कुठल्याही व्यवसायामध्ये लक्षात ठेवा, नोंद करणं किंवा एक टार्गेट ठेवणं ही गोष्ट खूप महत्त्वाची असते. आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला तुमच्या बकरीने एक पिल्लू दिलं की त्यानंतर दुसरं पिल्लू, दुसरं व्यत किती दिवसांनी देते ती?
6 महिन्याने देते ना.
6 महिन्यांनी वेत दिलं की परत दुसरं वेत किती वर्षांनी, बरोबर.
हा, परत एक वर्षाची नाही होते ना. एक वर्षाची.
तर बघा आता ठीक आहे, त्यांना थोडीफार माहिती आहे, पण बकरीची आपण ओळख करून घेऊ. पहिल्यांदा आपण बकरीची ओळख करून घेऊ. बघा, बकरी हा प्राणी साधारण 11 ते 14 वर्ष जगतो आणि त्याचं पूर्ण वाढीचं वय म्हणजे पिल्लं देण्यासाठी जी ती तयार होते किंवा पहिल्यांदा तिला जेव्हा माज येतो ते जे वय आहे ते सुद्धा 11 ते 14 महिन्याचं आहे. म्हणजे पहिल्यांदा बकरी पिल्लू किती दिवसात देते? कमीत कमी 11 महिने गाभण राहते, म्हणजे माझावर येते कमीत कमी 11 महिने ते 14 महिने. आता 11 महिने ते 14 महिने हा वेळ का सांगितला जातो? कारण आपण ज्याप्रमाणे बकऱ्या पाळतोय त्या बकऱ्या तुमच्या 12, 13, 14 महिन्यानंतरच पहिल्यांदा माझावर येतात. पण जर आपण प्रॉपर शास्त्रीयदृष्ट्या व्यवस्थित त्यांचं पालन केलं, त्यांना खायला दिलं, तर त्या 11व्या महिन्यात माझावर येऊ शकतात. आता ही बकरीचं जे वय आहे ते 11 ते 14 वर्ष आहे, परंतु ती 8 वर्षापर्यंत चांगल्या प्रकारे उत्पन्न देते, म्हणजे धष्टपुष्ट पिल्लं देते, चांगलं दूध देते. 8 वर्षानंतर थोडेसे प्रॉब्लेम यायला लागतात. मग ह्या 8 वर्षामध्ये तिच्याकडनं जास्तीत जास्त पिल्लं कशी मिळतील हे आपल्याला बघायचं. कारण 8 वर्षातलं पहिला 1 वर्ष तर गेला, 11 ते 14 महिने म्हणजे 1 वर्ष निघून गेलं. मग आता आपल्याकडे किती राहिली? 7 वर्ष. त्या 7 वर्षात जास्तीत जास्त वेतं किंवा पिल्लं तिच्याकडनं कशी घेता येईल हे आपण बघणार आहोत. बकरी ही साधारण 11 ते 14 महिन्यात माझावर आल्यानंतर तिला एकदा बोकड दाखवला, म्हणजे फलधारणा तिच्यात झाली की तिथून 145 ते 155 दिवसात म्हणजे साधारण 5.5 महिन्यामध्ये बकरी पिल्लाला जन्म देते. बऱ्याच वेळा बकरी 1 पिल्लू किंवा काही बकऱ्या 2 पिल्लू तर काही बकऱ्या 3 पिल्लं देणारी असतात. तुमच्याकडे किती आहेत बकऱ्या ज्या 2 पिल्लं देतात किंवा 3 पिल्लं देतात?
पहिला पहिला रस्ती ती एक देते, मागे दोन दोन देतात.
हां, 2-2 देतात, म्हणजे चांगली चांगली जात आहे. सगळ्या 3 नसतील देत, पण एखाद दुसरी बकरी आहेत. उस्मानाबादी ही जी बकरी आहे तिच्यामध्ये ते प्रमाण चांगलं आहे. <clears throat> आणि बकरी ही दुधाचं ATM आहे, लक्षात घ्या. आता आपल्याकडे ज्या गावठी बकऱ्या असतात त्यांचं दूध काय आपण काढत नाहीत, परंतु दूध हे सुद्धा एक वेगळं उत्पादनाचं साधन आहे बकरीचं. आणि बकरीचं दूध सर्वात उत्कृष्ट दूध आहे.
हे सुद्धा आपण बघणार आहोत. मग आत्ता आपल्याला बकरीची थोडीशी माहिती झाली. आणि बकरी हा एक असा प्राणी आहे की कितीही निकृष्ट दर्जाचं खाद्य तिला खायला दिलेत, कितीही निकृष्ट दर्जाचं खाद्य तिला खायला दिलं तरी ते खाऊन ती तिची उपजीविका करते. परंतु ती निकृष्ट दर्जाचं खाद्य खाऊन उपजीविका करते किंवा वाढते <clears throat> म्हणून आपण तिला तसंच खाद्य दिलं तर मग मात्र तिच्या